हे पाय दुखतात ते सांग परी, तुझे पाय कसे दुखतात?
बाबू पाय दुखतात, पायच्या पायला सांग की केला.
पाय दाब, पाय दाब.
हा पाय दाब.
दाबून देऊ,
हा
हा
दाबून देऊ.
आता हा कोण मी
लय पाय दुखतात.
हा तुम्ही दाबा,
काढून देत
नाही तर हे बघ, हिला सांग, या आजीला सांग, हिला सांगते पाय दाबायला,
नाही सांगणार.
नाही सांग.
नाही तर ह्या पंजीक सांग.
हा सांगा.
ती बघ आता तिने मनावरच घेतला, आता दाबाच पाय तुम्ही.
हा
ये पाय दाबते ये
की केलं सांग, पाय दुखतात बाबा, पाय दाबायला
ये.
काय दुखतंय
सांग,
चल चल चल,
करू, काय दुखतंय?
पाय दाबायला सांग भाऊ, की केलं सांग.
ते झालं बूट सोडू ना
आय दुखताय.
ते बघ पाय किती दुखतायत.
बाबा, आपल्या आपल्या टाकान तयारी कर.
असे दुखतंय.
हा
ए
ही बाय
मारायचं नाही बाबू, मारायचं नाही.
देऊ नको.
हे कोणी पैसे दिले तुला बाबू?
बघ ना,
कोणी पैसे दिले? आजीने दिले?
आई.
आई म्हणजे मला, मला आईला, मला चिकन मटन आणायला नको.
आणि मला मला
हे घे आई. अरे तिने तुला दिले, मी ठेवू म्हणजे माझ्याकडे सेफ राहतील असं वाटतंय.
तुला
हे घे आई तू धर.
नको आधी देऊ, आधी देऊ नको, आणत थांब करतात तुझ्याकडे आधी ठेव.
मम्मा का तुझ्या
बरं आईला कटकट नको.
ब खटखट नको.
Fix deposit.
ही जी पाहिजे.
हे घे, उद्या शाळेत जाय तेव्हा माका वही बी आणून देऊचं काम तुझा.
हा हा मम्मीला दिलं ना.
<laughs> चला आमची आई निघाली का पुन्हा एकदा गावी जायला. ए
कंटाळा रोज ये आणि जा.
आता परत कधी येशील?
रशी नाही आणली हो.
बांधायचंय आणली ना.
ठीक आहे सुतळ ही बघ आहे.
परी
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता मी खातो इथे ही मामलेदारची मिसळ. श्वेताचा भाऊ घेऊन आलेला. सो खास मिसळ खाणार आता सकाळ सकाळ आणि त्यानंतर आजच्या दिवसाची सुरुवात करणार. वहिनीला घेऊन जायचं फिश मार्केटला. बघूया आज तरी यवतला साधता काय. सगळ्यांनी मामलेदारची मिसळ खाऊ घ्यावा. कांदा आणि सगळं बाकी आतमध्ये पहिले टाकले. तर मंडळी आमच्या वहिनीसोबत आलो आहे मी मच्छी घ्यायला चंदनवाडीमध्ये. आणि आज आमची वहिनी काय बनवता धीरासाठी. वहिनीचा आमचा हातच मोठा हा, डायरेक्ट मोठ्यावरच जाता, साध्यावर थांबतच नाही. काय त्या जोरात तरी बोला ते, काय काय जाऊन दे. 250ला 4 म्हणतोय, 70ला माग, 70ला द्यायला सांगा 4. आई असती तर 70लाच मागितले असते. हे भैया कापता पण बरोबर, चांगले आहेत, फ्रेश आहेत.
चांगले आहेत ना?
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि संडेचं स्वागत आहे. यावर्षी 31 डिसेंबरला मंगळवार आला आहे. सो बरेच जण आजच 31 साजरा करतील असं वाटतं, जे जे लोक मंगळवार पाळतात. सो माझी वहिनी आणि मी आलो आहे चंदनवाडीच्या फिश मार्केटमध्ये, जिथे हे सगळे UPवाले आपले दादा बसतात. मी असं कोणाला काय बोलणार नाही. सो असते गर्दी, मराठी बायका पण असतात, पण जास्त प्रमाणात हेच असतं. आणि मच्छी पण बऱ्यापैकी स्वस्तातच विकतात यार हे लोक. कसं काय करतात मॅनेज काय माहीत नाही. आता वहिनीला सांगितलं 2-3 प्रकारच्या मच्छ्या घ्या, त्यातली एक कोळंबी, मांदेली आणि हलवा अशा तीन तर ठरलंय. Let's see, बघू आता वहिनी आमच्या काय बनवतात, म्हणजे कसं काय बनवतात. तरी कोळंबी आहे, हा इथे हलवा आहे. वहिनीने आमच्या मांदेलीच्या सारासाठी धने बडीशेप, आलं, लसूण, लसूण नाही ना यात? नाही, आलं, त्यानंतर लाल मिरच्या, संकेश्वरी आणि एक दोन हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता भिजत ठेवलं आहे. म्हणजे पेस्ट करताना चटणी छान पातळ होते, म्हणजे कचकच नाही लागत चटणीतून. आणि ही चटणी वहिनी सारासाठी वापरणार आहे. आजी आमची होती इथे मगाचपर्यंत, पण आम्ही येईपर्यंत ती गेली मामांकडे, तिच्या भावाकडे. आणि परिबाई आमची गेली काय माहिती कुठे, इथेच कुठे तिच्या रिद्धी सिद्धीकडे गेली असेल. तर मी आता कोळंबी साफ करून घेतली. वहिनींसाठी टोमॅटो, वहिनीसाठी म्हणजे चटणीसाठी टोमॅटो, कांदे कापायचं काम माझं. आणि हायलाइट्स बघतोय इंडिया ऑस्ट्रेलियाची, मस्त खेळले सगळे. बुमराची आणि सिराजची बॉलिंग, त्यानंतर जडेजाने काढलेले 2 विकेट, एक नंबर. सो आता जरा मॅच हायलाइट्स बघता बघता हे सगळं कापून घेतो. तर आमच्या वहिनीने इथे ही मांदेली स्वच्छ धुवून साफ करून घेतलीत कापून. हे हलव्याचे पीसेस आहेत, त्याला आगूळ लावून ठेवून दिले. मीठ घातले का वहिनी? थोडं मीठ पण घातलंय. आणि इथे टोमॅटो आहे, कांदा आहे आणि खोबरं आहे. आणि लसणीच्या पाकळ्या ह्यात आहेत काय?
नाही, त्याच्यामध्ये.
ह्याच्यात घातले. तेच मगाशी विचारलं तुम्हाला, यात लसूण आहे का?
ते नंतर घातले.
हां. सो आता ही एक वेगळी ग्रेव्ही होणार, ह्याची एक वेगळी पेस्ट होणार आणि या दोन्ही पेस्टचं होणार ते कालवण. ते कसं होईल ते वहिनींकडून बघू. मांदेलीचं कालवण करतोय. माझी स्पेशालिटी कोळंबीची चटणी. त्यासाठी मी घेतली कोळंबी, टोमॅटो, कांदा बारीक चिरलेला, 2 हिरव्या मिरच्या आणि आलं आणि लसूण, लसणीच्या 3-4 पाकळ्या आणि आलं 1-1.5 इंच बारीक चिरून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता. एवढं सगळं आपल्याला लागणार आहे. आणि मसाला, मीठ वगैरे ते नंतर.
सो सगळ्यात आधी ह्याची पेस्ट बघूया आणि वहिनींच्या आजचं मांदेलीचं सार बघून घेऊ, मग कोळंबीची चटणी आणि फ्राय कशी करतात हे बघायची असेल तर लास्ट टाइमचा एक व्हिडिओ आहे, तो जावा आणि हलवा फ्रायचा व्हिडिओ नक्की चेक करा. तर मंडळींनो, ही असं माझी वहिनीबाय. वहिनीबाय बरा 31 हा की नाही हा?
हो, मस्त.
म्हणजे मंगळवारी नाही ना, शक्यता कमी आहे, बघूया.
मंगळवार 1 तारखेला.
तर इथे वहिनींनी हा टोप ठेवलाय आणि इथे ही मांदेली घेतली आहेत. सगळ्यात आधी फोडणीसाठी काय,
लसूण आणि कढीपत्ता,
लसूण कढीपत्त्याची फोडणी. तर ह्या चटणीमध्ये अजून एक इंग्रेडियंट्स घातलेलं आपण, ते म्हणजे तिरफळ. सो आपण तिरफळ सांगितलं नव्हतं, वहिनींनी आमचे तिरफळ पण वापरलंय. इथे ही कढीपत्ता आणि लसूण घेतले आणि यामध्ये आता तेल घातलं. तेल बऱ्यापैकी गरम झालं की आपण लगेच फोडणी देऊन देऊ. तर लसूण आपल्याला अशी लालसर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये आणि कांदा आणि टोमॅटो याची पेस्ट घालतोय.
खोबरं, कांदा आणि टोमॅटोचं.
ओके, मी थोडंसं वेगळं करतो, मी आधी तिखट चटणी घालतो. वहिनी आमच्या आधी ही घातली ना.
हे खोबरं कच्चं असतं ना, आपण भाजून नाही घेणार.
ओ ओ
म्हणून.
ओके. तर ही कांद्या खोबऱ्याची चटणी छान तेलात परतवून घेतली. आता यामध्ये आपण ही तिखट चटणी घालू. तिखला करायचं असेल तर हीच प्रोसेस असते की थोडी वेगळी असते?
नाही, वेगळे. त्यात लसूण नाही टाकत आपण, कांदा टाकतो.
वेगळी असते का?
कांदा टोमॅटो.
कांदा टाकतो. ओके. तर आता जेवढी ग्रेव्हीची भांडी होती सगळी पाण्याने धुवून म्हणजे स्वच्छ करून घेतलीत, म्हणजे अगदीच काही वाया जाऊ नये, कारण आपल्याला सार करायचं म्हणजे पाणी तर घालावंच लागणार. जास्त नाही, तिघा चौघांचीच आहे, त्यामुळे वहिनींचा मोजमाप बरा माझ्यापेक्षा. माझं जरा मोजमाप घंट, मी जास्तच करतो. ते आता रोजचा रोजचा करून बरोबर सवय झाली. तर गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी आपण कोकमं घालून घेतोय, म्हणजे आपला आमटान होई आणि प्रत्येक मालवणी माणूस हा आंबट खाणारा असतो. आमटान होई म्हटल्यावर वहिनीन बघा किती कोकमं काढल्या.
नाही, आंबट कमी होती आपल्याकडची.
अच्छा, कमी आहेत म्हणून.
हा.
ओके, बाहेरची आहेत, घरची नाही.
ओके, तर मंडळी आता मांदेली सारात गेलेली आहेत, थोडा वेळ पोहतील मांदेली, त्यानंतर स्वतःच स्वतः शिजतील. मासे शिजायला हलका असतो. आणि आता यानंतर मी कोळंबीची चटणी करतोय. लास्ट टाइम पण मी बनवलेली, तरी शॉर्टकटमध्ये थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. भूक लागली यार, भरपूर लेट झाले खूप, अजून मासे पण तळायचे आहेत. आजची 31st आमची अशीच आहे, माशावरच आहे. आजीला मिस करतो, तिला सांगतो जाऊ नको, पण बोली भावाकडे जाऊन येते. म्हणजे संध्याकाळी येणार आहे आजी, पण संध्याकाळी माका जाऊचा श्वेता घेऊन झुडिओमध्ये, तिला माझ्यासाठी शॉपिंग करायची आहे.
संध्याकाळी येणार का?
जास्त काय नाही, थोडे शॉर्ट्स वगैरे इथे आलोय तर गावचे सगळे कपडे खराब असतात मळलेले, जे इथे आल्यानंतर जाणवतात. तर म्हटलं जरा चांगले कपडे घालून जाऊया, त्यासाठी संध्याकाळी झुडिओत जाईन श्वेताला घेऊन. आता जेवायला बसणार, त्याच्या आधी कोळंबीची चटणी आणि आपला हलवा फ्राय पेंडिंग. ओके, तर मी इथे आलं लसूण छान बारीक चिरून घेतलंय. वहिनीने इथे तळायच्या माशांना मसाला मीठ लावून घेतलंय, ऑलरेडी त्यात आगूळ घातलेलं होतं. आता मी इथे ही आपली पाचपाखातली जुनी कढई आहे, हिच्यातलं जेवलं की आहा असं जेवल्यासारखं वाटतं. आणि इथे कांदा टोमॅटो आहे, ही कोळंबी आहे, मसाला आहे, इथे कढीपत्ता आहे, मीठ आहे, हळद आहे आणि कोकम आहे. सो तुम्हाला जर कोळंबी मसाल्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याचा पण आपण एक छान व्हिडिओ केला आहे, तो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, आधीच्या जा सर्च करा. सो हे बनवतो आणि पटकन तुम्हाला दाखवतो कसं झालंय. तर मंडळी आमच्या घरची 31st party ready आहे. कोळंबीची चटणी आज थोडीशी गणली आहे आणि वहिनीच्या आजचं सार आणि हे तळलेले मासे आणि हे आमचं रेडीमेड पिल्लू. हे घे, ह्याला घेऊन जा. आता वहिनी आमचे खाऊन सांगतील चटणी कशी झाली. बरी हा नक्की काय अशीच?
छान आहे. जर आंबट जास्त झाला.
हा काय
म्हणजे छान आहे.
काय एक नंबर आहे.
बरी आहे काय?
थांब पहिले खाऊन सांगतो. मस्त आहे.
आता कालान यातला टेस्ट करून सांग वहिनीने कसं केलंय.
त्यांना नाहीच आवडायचा.
मस्त आहे.
नक्की. ओके, तर आता थोडंसं आंबट जास्त झालंय. वहिनींना विचारलेलं कोकमं आंबट आहेत का, वहिनी बोलल्या नाही, पण टोमॅटो होते मी विसरलो, तरी मी एक दोन कोकमं काढलेली. होतं कधी कधी 19-20. आता जेवायला या आणि जेवण झालं की थोडा आराम करूया आणि संध्याकाळी फिरायला जाऊया. छान आराम केला आणि आता श्वेताकडे आलोय. श्वेता काय करते तू हे?
<laughs> Tomato soup.
Tomato soup. चला अजून काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. हे काय गॅसवर भाजलेस काय?
हा, थोडेसे दोन चार लसूण घातले त्याच्यात आणि छान रोस्ट करून घेतला.
ओके, टोमॅटोमध्ये. आणि आता हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार का?
त्याच्या साली काढून घ्यायच्या ज्या काही जळलेल्या असतील त्या.
डायरेक्ट तुपात घातलंय. तुपात जरासं तूप घेतलं आणि तुपात डायरेक्ट टोमॅटोची जी प्युरी होती, कांदा टोमॅटो.
बाय the way, हा स्पेशली मम्मीसाठी करते मी, त्यामुळे क्वांटिटी आपण कमी ठेवू.
ओके, झाड दुखते म्हणून जराशी. आपण काय खाणार आहोत बाहेर जाऊन?
अभी तक तो कुछ डिसाइडेड नहीं है.
तलावपाळीला पावभाजी नाही,
नको, लय पाव पाव झालंय.
मग काय खायचं म्हणते? ॲपेटाईट मोमोज. मग
आजकल मेरे को प्रश्न पड़ रहा है क्या खाने का बाहर जाके.
आता यात अजून काय वेळ घालणार तू?
ह्या थोडीशी तिखटपणाला आपण काळी मिरपूड घालणार, ही येते, आणि किंचित एवढीशी साखर आणि जरासं नावाला मीठ.
ओके, झालं एवढंच.
येस.
तर मंडळी, झुडिओचा प्लॅन कॅन्सल झालाय आणि श्वेताला मी मॉलमध्ये फिरायला घेऊन आलोय. आम्ही जुन्या दिवसांमध्ये खूप वेळा असे मॉलविलमध्ये यायचो आणि छान वाटायचं.
परत परत पोरांना
तेव्हा खिशात पैसे वगैरे काय नसायचं,
पण तेव्हा काय करायचं, मॉलमध्ये येऊन
हा, आणि काय घ्यायचं पण नसायचं, फक्त आपली यायचो मॉलमध्ये. तेव्हा फिरण्याचं ठिकाण होतं मॉल. आणि बघू आता थोडा वेळ मॉलमध्ये फिरणार, काही घ्यावंसं वाटलं तर घेणार. Then Shweta म्हणते की आपण तलावपाळीला जाऊन पुन्हा एकदा काहीतरी खाऊ. जर गेलोच तलावपाळीला तर मग तुम्हाला दाखवू आम्ही काय खाल्लं. ट्रेनमध्ये जाऊया.
पिल्लू नाही आज.
आम्ही पिल्लूला मिस करतोय खूप. लास्ट टाइम आलो तेव्हा पिल्लू होती. मोठं नाही यामध्ये.
नाही नाही.
पोरांचा काय सगळा, पोरांचा म्हणजे माझा. किती टाइम झाला यार चिनोज यूज करून. पूर्वी खूप चिनोज वापरल्यात मी. ही एक चिनोज माझ्याकडे असायचीच कंपल्सरी. हे खाऊ ते खाऊ म्हणून खाल्लं काहीच नाही. शेवटी ही चालली हिच्या घरी जेवायला आणि मी जाईन माझ्या घरी जेवायला. सो आम्ही फक्त भरपूर वॉक केलंय. सगळ्यांनी सांगितलंय वॉक भरपूर कर. सो आम्ही आल्यापासून फक्त वॉक करतोय.
आणि पाणी पितोय.
आणि अजिबात हा, कारण गरोदर राहिल्यापासून वॉक वॉक नाही, त्यामुळे वॉकच करतोय फक्त. सो आता इथपर्यंत थांबतो आणि बाकीचं उद्या बघूया. ते good night.
Good night.
Okay मंडळी, सकाळ झाली आहे, चिकलू फ्रेश झालाय आणि नाश्ता पाणी केलाय. वहिनींना आमच्या बरं नाही, आजी आंघोळ करत होती. सो मी आता जरा बॉबीकडे जातोय. इथे आल्यानंतर असं काही खास काम असेल तर गोष्ट वेळ निघतो, पण काय काम नसेल तर मग खूप कंटाळा येतो. आणि त्या कंटाळ्यातलाच हा ब्लॉग आहे. दाढी विडी करूची आहे, केस करायची आहेत, सलूनवाला खाली असेल तर आता अवतार तरी बदलूया. चला, दिवसाचा शेवट काकांसोबत करतोय. हे आमचे एकनाथ काका रेल्वेमध्ये कामाला आहेत कळव्याला आणि त्यांच्यासोबत फ्रेश लाईम सोडा खारट, दोघेही खारटच पितोय. ॲसिडिटीचा त्रास आम्हाला दोघांना सुद्धा असतो कधी कधी, म्हणून आज आमची ही व्हेज पार्टी. सो येवा सोडा पिऊ. Thank you, cheers. Okay मंडळी, मी पुन्हा एकदा घरी आलोय आणि असा होता हा आजचा टाइमपास ब्लॉग, ज्यामध्ये आम्ही काहीच नाही बघितलं.
तुमच्यामुळे झुडिओला जाऊया म्हणत होते पण
नाही, त्या व्हिडिओला कलेक्शन नाही, हर्षावर मला विश्वास नाही.
हर्षा बघ तुला काय म्हणताय.
आणि आमच्या वहिनीने छान माशाचं कालवण दाखवलंय. त्यानंतर कोळंबी आणि बाकी मासे फ्राय करतात याचा व्हिडिओ तुम्ही आधी पण बघितलात, जर माहीत नसेल तर तुम्ही आधीचे ब्लॉग बघा. बाकी 31ची आमची पार्टी झालेली आहे. आता उद्या 31 आहे.
फोन किती हलवताय, कंप्लेन करतात सगळेजण.
उद्या 31 आहे, 31 डिसेंबर आहे, इंग्लिश वर्ष संपणार आहे.
Pure veg, pure veg 31st
माझा मंगळवार आहे, तरी पण दीदीचा हट्ट आहे की उद्या आपण काहीतरी बनवूया. सो उद्या आपल्या दीदीसोबत आपल्याला एक छान रेसिपी बघायची आहे. वर्षाचा शेवटचा दिवस आहे, सो तुमच्याशी गप्पा पण मारेल. बाकी तुला येत्या इंग्लिश नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा.
माझ्या बाळाला पण सांग. 2025चं गिफ्ट आम्हाला लवकरच भेटेल, आपल्या सगळ्यांना बघायला भेटेल. आणि बऱ्याच जणांचे प्रेडिक्शन्स आहेत वेगवेगळे, सो त्यावर.
नको बोलूयात आपण त्यावर.
ओके, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नाही असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या.
सोय लावा.
Happy new year.
Bye.
Bye.